नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी नाश्त्यात तयार होणारी अगदी साधी सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे, जी की नवशिकेसुद्धा पटकन बनवू शकतील. पटपट तयार होणारी आणि चवीला एकच नंबर लागणारी ही रेसिपी आहे. आता पावसाळ्याचा सीझनसुद्धा सुरू आहे आणि या सीझनमध्ये तळणीचे पदार्थ खूप आठवतात, त्याच्यासाठीच मी इथं ब्रेड पकोडाची रेसिपी घेऊन आलेली आहे. भरपूर लोक याला ब्रेड पॅटीससुद्धा म्हणतात. त्याचबरोबर पुदिनाची हिरवीगार चटपटीत अशी चटणीसुद्धा आहे, जी की ब्रेड पकोड्याची शान वाढवते. तर चला रेसिपीला आता आपण मस्त सुरुवात करूया. या ठिकाणी ब्रेड पकोडा बनवण्यासाठी मी पाच ते सहा ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. ब्रेडचे स्लाइस हे चौकोनी आकारात कट करून घ्यायचे. चार लोकांचा अंदाज घेऊन मी इथे ब्रेडचे स्लाइसेस घेतलेले आहेत. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही ब्रेडचे स्लाइसेस घेऊ शकतात. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं होतं पुदिनाची चटपटीत चटणीसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ते चटपटीत चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना घेतला आहे, कोथिंबीर, एक इंच अद्रकचा तुकडा, चार ते पाच हिरव्यागार मिरच्या, त्याचप्रमाणे लसणाच्या काही पाकळ्या, अर्धा वाटी खोबऱ्याचा किस, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, पिवळी शेव घातलेली आहे. आता ही जाड पिवळी शेव आहे, तुमच्याकडे बारीक पिवळी शेव असेल ती तुम्ही वापरू शकता. मिक्सरला फिरून बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तयार झालेली आहे आपली पुदिनाची चटपटीत चटणी. आता ब्रेड पकोडा बनवण्यासाठी बेसनाचं बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये अडीच वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून घालायचा, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर छान असा रिलीज होतो आणि चव देखील छान लागते. आता बेसनाचा पदार्थ आला म्हणजे हिंग तर आलंच, मूठभर हिंग घालायचं आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. पाणी घालून पातळसर असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी कमीच घालायचं, त्याच्यामुळे बॅटरचा अंदाज येऊन लागतो. आता हे बघा, थोडंसं पाणी घातलं आहे परत एकदा आणि छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ असं एकसारखं होतं. अशा पद्धतीने बेसनाचा घोळ तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे ते. आता जे आपण ब्रेड चौकोनी आकारामध्ये कापले होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. याच्यामध्ये याला व्यवस्थित बुडवून भिजवून घ्यायचे आहेत. असं केल्याने ब्रेडला व्यवस्थित चारी बाजूने छानपैकी असं बेसनाचं पीठ लागतं. आता ह्या ठिकाणी ब्रेड छान असे व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. एका साईडला गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आधीच. त्याच्यामध्ये तयार केलेले ब्रेड सोडून खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
ब्रेडचा कलर चेंज झालेला आहे, छान असा सोनेरी कलर आलेला आहे. आता याच्यावरून समजून जातं की आपले ब्रेड पकोडे हे तयार झालेले आहेत. तर वेळ याला तेलात नाही ठेवायचं, नाही तर आतील ब्रेड हा तेलकट होण्याची शक्यता असते. आता याचं छानपैकी तेल निथळून हे ब्रेड एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे परत एकदा मी पुन्हा तुम्हाला ब्रेड पकोडे हे तळून दाखवणार आहे. याला सुद्धा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत खुसखुशीत तळून घ्यायचं आहे. चारी बाजूने याला व्यवस्थित तळून घ्यायचं. आपले ब्रेड पकोडे हे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याला त्याचा कलरसुद्धा छान असा सोनेरी पिवळसर कलर आलेला आहे आणि आतून सुद्धा छान अशी ब्रेड पकोडे तयार झालेले आहे आणि अजिबात तेलकट नाही झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ते अजिबात याचा तेलकटपणा याला आलेला नाही. चटपटीत असे ब्रेड पकोडे सुद्धा आपले तयार झालेले आहेत. त्याच्याबरोबर पुदिनाची हिरवीगार चटणीचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. एकदा नक्की तयार करून बघा. मस्त ही चटपटीत रेसिपी नाश्त्यामध्ये करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.